विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. अशा सगळेच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले. Mahayuti त तिन्ही पक्षांनी विधानसभेसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. अशातच Shiv Sena शिंदे गटाचंही प्लॅनिंग झालंय. विधानसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शंभरहून अधिक जागा लढवण्याचा प्लॅन केलाय. तर पाहूयात विधानसभेसाठी शिवसेनेचा प्लॅन काय. Mahayuti तील प्रमुख घटक पक्ष असलेल्या Shiv Sena पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. शिवाय Shiv Sena Mahayuti त किती जागांवर दावा करणार याबाबतही चर्चा झाल्याची माहिती शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी दिली. त्यानुसार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने एकशे सव्वीस जागांवर दावा केलाय. विशेष म्हणजे या एकशे सव्वीस जागांवर निरीक्षक आणि प्रभारींचीही नेमणूक करण्यात आली आहे. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पक्षातील नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सरकारी योजना सर्व मतदारसंघात पोहोचवा, पक्षात नवे सदस्य येतील यावर भर द्या, सदस्य नोंदणीवर भर द्या अशा सूचना दिल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार जिंकला आणि ज्या मतदारसंघात थोड्याशा फरकाने उमेदवार हरला अशा सगळ्या जागांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. तसेच लोकसभेप्रमाणे विधानसभेत चांगला स्ट्राईक रेट राहण्यासाठी निवडून येणाऱ्या जागांवर लक्ष केंद्रित करण्याचं ठरलंय. त्याचप्रमाणे लोकसभेला झालेली चूक विधानसभेला पुन्हा न होण्यासाठी समन्वय समिती गठीत करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी दिली. मात्र असं असलं तरी Mahayuti त अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभेसाठी ऐंशी जागांवर दावा केलाय, तर शिवसेनेने एकशे सव्वीस जागांवर दावा केलाय, तर भाजपने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांवर दावा केलाय. त्यामुळे या दाव्यांनुसार Mahayuti त जागा वाटप होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.